नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi. आज आपण पाहणार आहे फक्त आणि फक्त मुगाचे अप्पे, हलके फुलके, पचायला हलके आणि करायलाही एकदम सोपे. खूप कमी साहित्यात हे मुगाचे अप्पे बनवून तयार होतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मुगाचे अप्पे बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं, इथे आपण एक वाटी मूग घेतलेले, तर हे गावरान मूग आहेत आणि अगदी याचा कलर जो आहे तो डार्क हिरवा गार आहे. याचबरोबर आपण एक चमचा हळद पावडर वापरणार आहे. चवीनुसार आपल्याला इथे मीठ वापरायचं आहे. एक चमचा आपण इथे जिरं वापरूया आणि इथे आपण 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, थोडासा आल्याचा तुकडा आणि एक गड्डी लसूण असा व्यवस्थित सोलून असं घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडीशी कोथिंबीर वापरणार आहे. फक्त आणि फक्त एवढंच साहित्य आपल्याला मुगाचे आप्पे बनवण्यासाठी लागणार आहे. तर चला मग सगळ्यात अगोदर ह्या वाटीमधले जे मूग आहेत ते ऑलरेडी मी भिजायला ठेवले होते. म्हणजे एक वाटी मूग आपण इथे घेतलेले आप्पे बनवण्यासाठी आणि हे मूग साधारणतः 6 ते 7 तास आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. तर मूग आपल्याला भिजवणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मूग भिजवल्यानंतर ते अगदी नरम होतात आणि व्यवस्थित त्याचं मिक्सरमध्ये छानपैकी पीठ होतं. तर अशा प्रकारे जर तुम्ही मूग तोडलात तर ते तुटले पाहिजेत, म्हणजे एवढे हे नरम होतात. आता इथे असे आपले मूग ऑलरेडी भिजून झालेले आहेत. तर आता आपण हे मूग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेणार आहोत. तर आता एका मिक्सरच्या भांड्यात हे मूग काढून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकूया याच्यात, म्हणजे छान बारीक अशी पेस्ट होईल याची. आणि एक 5 मिनटं अगदी बारीक दळून घ्यायचं आपल्याला ह्याला. बघा इथे तर आपलं हे पीठ मुगाचं तयार झालेलं आहे. तर या मुगाच्या आप्याचा कलर थोडासा हिरवट असतो, थोडासा तुम्हाला दिसायला जरी ते छान दिसत नसतील पण खायला अप्रतिम लागतात आणि हलके फुलके, पचायलाही अगदी सोपं. तर या चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचं आहे आणि अगदी इन्स्टंट हे आप्पे होतात. तर याला तुम्हाला बॅटर वगैरे फर्मेंटेशन वगैरे करायची काहीही गरज नाही आहे. तर हळद आणि मीठ टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हळदीमुळं थोडासा कलर जो आहे मुगाच्या आप्प्यांना तो छान येतो. तर त्यासाठी मी अशा प्रकारे मुगाचे आप्पे टाकून असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक टाकायचा, हिरवी मिरची ॲड करायची त्यातच आपल्याला आणि जिरंही त्यात टाकूया आणि जी बाकीची आपण कोथिंबीर घेतली आहे ती सगळी कोथिंबीर यात टाकून मस्तपैकी अशी एक बारीक चटणी वाटून घेऊया. हिरव्या मिरचीची जी पेस्ट असते हे बघा अशा प्रकारे इथे झाली आहे आपली बारीक पेस्ट हिरवी मिरचीची. तर आता हे व्यवस्थित आता या पिठामध्ये ॲड करूया. बघितले ना किती सोपी पद्धत आहे. फक्त एवढी प्रोसेस केली की तुम्हाला सेम जसं आपण नॉर्मली आप्पे बनवतो त्याच पद्धतीने आप्पे बनवून घ्यायचे आहेत. फक्त हा पार्ट तुम्हाला थोडासा वेगळा वाटेल. तर हे मुगाच्या डाळीचे आप्पे आहेत, यात तुम्ही काहीही ॲड न करता फक्त आणि फक्त म्हणजे साबूत जे मूग आहेत त्यापासून अशा प्रकारे छान आप्पे बनवू शकता. तर आता आप्पे पात्राला थोडंसं तेल लावायचं जेणेकरून आप्पे खाली चिटकणार नाहीत आणि थोडंसं गरम झालं आप्पे पात्र की मग यात मुगाचं जे पीठ आहे आपण वाटून घेतलेलं बारीक ते असं टाकून द्यायचं. म्हणजे एक एक चमचा जरी तुम्ही छोटा छोटा चमचा टाकलात तर ते छान फुगून व्यवस्थित आणि अगदी जाळीसुद्धा त्याला पडते. फक्त बारीक गॅसवर हे आप्पे होऊ द्यायचे, म्हणजे छान भाजले जातात आरपार आणि असे वरून थोडेसे क्रिस्पी होतात आणि आतून असे सॉफ्ट राहतात. आणि एक छान मध्ये एक लेअर किंवा जी जाळी असते ती क्रिएट होते आणि मूग बारीक गॅसवर हे असे व्यवस्थित शिजले जातात. तर त्यासाठी बारीक गॅसवर आपल्याला हे आप्पे होऊ द्यायचे आहेत. तर एक 5 मिनिटानंतर हे आप्पे आपण खालच्या साईडने भाजून झाले की मग चेंज करणार आहोत. तर थोडंसं तुम्हाला इथे दिसून येईल की जो कलर आहे मुगाच्या आप्प्यांचा थोडासा डार्क होतो आणि खालच्या पद्धतीने म्हणजे खालच्या साईडने तुम्ही याला असं थोडंसं फिरवून घ्यायचं. खालची साईड भाजून झाली की मग असं त्याला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी अशा पद्धतीने हे सगळे आप्पे असं पलटून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता वरच्या साईडने तुम्हाला थोडी थोडी जाळीसुद्धा क्रिएट झालेली दिसेल. आणि हे हलके फुलके पचायला हलके असे आप्पे आपले आता खालच्या साईडनेही भाजून घेऊया. आणि भाजून झाल्यानंतर किंवा आपले असे छानपैकी शिजले आप्पे या आप्पे पात्रामध्ये की मग काढून घ्यायचे. खूप कमी तेल लागतं अशा प्रकारचे आप्पे बनण्यासाठी, पण खाण्यासाठी खूप छान लागतात. तर आता हे आप्पे काढून घेऊया आणि मस्तपैकी इथे मी स्नॅक्समध्ये बनवलेले आहेत, त्यामुळे इथे टोमॅटो सॉसचा वापर केला आहे. तुम्ही कुठलीही चटणी वापरू शकता, खोबराची, कांद्या टोमॅटोची चटणी किंवा अजून कुठली तुम्हाला चटणी हवी असेल तर ती तुम्ही बनवून खाऊ शकता. बघा इथे आपले आप्पे तयार आहेत. हे आप्पे तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. झटपट होणारा पदार्थ आहे आणि अगदी सोपा सरळ आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला कुठल्या चटण्या हव्या असतील त्या सगळ्या चटण्या यासोबतच्या म्हणजे शेंगदाण्याची किंवा खोबराची या सगळ्यांच्या रेसिपी ऑलरेडी चॅनलवर अपलोड आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.